अ, नमस्कार मित्रांनो, अ, व्हिडिओ हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं आहे की मला अ, माझे मित्र अ, जे माझ्यासाठी आवाज उठवत आहेत, अ, शिव शिवहर पाट अ, शिवहर ताटे पाटील आणि डॉक्टर अ, मेघनाथ महाडिक कोल्हापूर अ, यांनी मला आता अ, विचारले आणि भरपूर कमेंट्समध्ये मला येत आहेत कमेंट्स की नेमकं काय झालं आहे आणि कशा प्रकारे अन्याय झाला क कळत नाही आपले व्हिडिओ वेगवेगळे व्हिडिओ बघून. तर मित्रांनो चला मी आता आत्तापासून सांगतो तुम्हाला सुरुवात कशी झाली. मित्रांनो, अ, मी अ, सायबर पोलीस स्टेशन बीड या ठिकाणी पी एस आय म्हणून कार्यरत आहे, सायबर क्राईम ब्रँच बीड या ठिकाणी. तर अ, माझ्याकडे काही तपास तपासाचे अधिकार मला दिले होते, त्यानुसार मी माननीय I G sir, S P sir यांची परवानगी घेऊन जे माझ्याकडं हे आहे परमिशनचं पत्र, लेटर पण आहे माझ्याकडे, व्हॉट्सअपवरती आहे. तर मी गेलो होतो गुजरात राज्यामध्ये क तपासासाठी आरोपीला घेऊन सात दिवसाच्या पी सी आरमध्ये आणि माननीय कोर्टाच्या आदेशाने, बीड सेशन कोर्टाच्या आदेशाने मी गेलो होतो तपासामध्ये. आणि त्या तपासामध्ये माझे जे पाच वर्षापासूनचे मित्र होते, त्यांचं नाव होतं मुकेश नाहटा आणि त्यांच्या मुलाचं नाव आहे रि रिषभ उर्फ राज मुकेश नाहटा. तर आम्ही तपास करत असताना राज म्हणजेच रिषभ रिषभ मुश मुकेश नाहटाने काय केलं, आमच्या परस्पर एका संशयित आरोपीकडून पाच लाख रुपये घेतले. आम्हाला म्हणला तो आरोपी घेऊन येतो आणि पाच लाख रुपये घेऊन गेला. त्यानंतर आमचे वाद सुरू झाले, कारण मी त्याच्या पाठीमागे लागलो की कुठे गेलाय, काय गेलाय, नाही तर मी एफ आय आर देईन. तर त्यां त्याचा त्यांना राग आला आणि त्यांनी त्यांची बायको म्हणली की हा कोण आहे एवढा म्हणजे की आपल्या फॅमिली मेंबर असून आपल्याच पोरावर एफ आय आर दाखल करतोय. तर त्यांनी ही गोष्ट सांगितली आणि काही पुरावे बनवून मी त्या ठिकाणी बसलो, उठलो, त्यांच्या ऑफिसमध्ये नेहमी जातो मी दोन चार वर्षापासून, फॅमिली मेंबर आहे आमचा पाच सहा वर्षापासून, मुंबईला असताना ओळख झालेली. तर त्यांनी ते पुरावे काही दाखवले, काही घरी गेले लोकांच्या, त्याच्यामध्ये काही माझा आवाज मॉर्फिंग करून व्हिडिओ बनवून मान्य आणि काही ट्रान्झॅक्शन दाखवले ज्यात की माझा काही एक संबंध नाही, असे ट्रान्झॅक्शन दाखवून ते पाठवले निखिल गुप्ता सरांकडे. निखिल गुप्ता सरांनी माझी चौकशी दिली आणि सांगितलं की यांचा अहवाल चोवीस तासात पाठवा. तर ते माझं सहा तासातच सगळं माझी चौकशी झाली. त्यामध्ये मला डिमांड झाली माननीय एस पी नवनीत सर आणि माननीय ॲडिशनल एस पी पांडकर सर यांच्याकडून. ती डिमांड मी पूर्ण करू शकलो नाही, कारण त्यांना म्हणलं की माझ्याकडे दोन पाच लाखाची माझी ऐपत आहे, त्याप्रमाणे मी देऊ शकतो, पण त्यांची मागणी डिमांड खूप मोठी होती, ती काय मी पूर्ण करू शकलो नाही. म्हणून माझी सात आठ तासातच सस्पेंडची ऑर्डर काढली माझी एकट्याची. आणि मग तिथून सुरुवात झाली. आणि त्याच्या अगोदर जो अन्याय झाला होता बीड जिल्ह्यामध्ये मित्रांनो, की मला छोटा तुकाराम ज्युनियर तुकाराम मुंडे बनवलं होतं. माझ्या सात बदल्या झाल्यात बीड जिल्ह्यामध्ये. आपण मागणी करू शकता किंवा मी स्वतः आता सांगतो, सात ठिकाणी इसुपोडगाव, पुन्हा कंट्रोल, पुन्हा माजलगाव ग्रामीण, पुन्हा कंट्रोल, पुन्हा ट्रॅफिक इन्चार्ज अंबाजोगाई, पुन्हा कंट्रोल, पुन्हा बर्दापूर, पुन्हा कंट्रोल आणि आता सायबर क्राईम ब्रँच, अशा सात ठिकाणी माझ्या बदल्या झाल्या मित्रांनो. मला यांनी ज्युनियर तुकाराम मुंडे बनवलं बीड जिल्ह्यामध्ये. आणि मग आवाज सुरू झाला. पहिल्यांदा मी होतो अंबाजोगाईला ट्रॅफिकला असताना मी सर्वांच्या धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड आणि महादेव कराड, महादेव मुंडे यांच्या गाड्या अडवण्यास सुरुवात केली, कारवाई करण्याचा प्रयत्न केला. परंतु माननीय आपले नंदकुमार ठाकूर एस पी यांनी कारवाई करू दिली नाही. ते म्हणले की मला धनंजय मुंडेंनीच या जागेवर बसवले, तर कृपा करून असं काही कुठलंही काम करू नका ज्या ज्यातून मी अडचणीत येईल आणि तुम्हीही अडचणीत येईल. म्हणून मी तो आवाज म्हणजे ते कारवाया बंद केल्या. आणि एक आपली लोकसभेची निवडणूक होती ती अंबाजोगाईला मग पाच सहा बूथचा मी इन्चार्ज होतो. त्यामध्ये शेपवाडी नावाचं एक गाव, त्याचासुद्धा मी इन्चार्ज होतो. मी सकाळी सकाळी बोगस मतदान सुरू होतं मित्रांनो, तर ते मी अडवलं आणि बंद करण्याचा प्रयत्न केला. परंतु धनंजय मुंडेंच्या पी एचा आणि वाल्मिक कराडचा मला फोन आला माझ्या नंबरवरतीच आणि त्यांनी मला सांगितलं की असे उद्योग करू नका साहेब, नाहीतर महागात पडेल, धमकी दिली. त्यानंतर त्यांनी माझा जो नोट टेन मोबाईल होता दो एक दीड दिवसानेच आले आणि माझ्याशी हुज्जत घातली, मारहाण केली मला आणि माझा मोबाईल फोडून टाकला पूर्णच्या पूर्ण. तर तिथून मी तिथंही मी शांत बसलो, कारण मी माझ्या कुटुंबाचा आणि माझ्या नोकरीचा विचार केला. त्यानंतर मग मी परळी या ठिकाणी विधानसभा निवडणूक होती, त्यामध्ये माझ्या मला बूथ रात्री म्हणले की तुम्हाला घाटनांदूर या ठिकाणी दिले. नंतर म्हणले की तुम्ही ई व्ही एम मशीनजवळ थांबाल आणि तुम्ही बघा. तर रात्रीचं मी थांबलो, त्या ठिकाणी काही पैशाच्या गाड्या जात होत्या, त्या गाड्या अडवल्या, तो पैसा कुठं गेला ते सुद्धा तुम्ही शोधा. आणि त्यानंतर त्यांनी मला ई व्ही एम मशीनजवळ काय चाललंय मी बघत असताना मला माझी लगेच सांगितले डी वाय एस पी तेथील की तुम्ही या ठिकाणी थांबू नका, तुम्हाला रिझर्व ठेवलं आहे, तुम्ही जा, दुसरा अधिकारी देऊ. आणि त्या ठिकाणी दुसरा अधिकारी दिला आणि मला कुठलाच मला आराम दिला. आणि दुसऱ्या दिवशी माझे एक मित्र आले आणि त्यांनी मला म्हणले चला जेवायला जाऊ बारा वाजता. आणि बारा वाजता मला जेवणा जेवायच्या बहाण्याने माझं इमोशनल किडनॅपिंग करून मला बार्शीला सोडण्यात आलं आणि मला धमक्या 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 आणि बार्शीहून पुन्हा करमाळा. आणि मी मग माझ्या मदतीच्या मित्रांनी मित्राकडून मदत मागितली, बाबा वाचव रे मला या ठिकाणी या त्यांनी मला वाचवलं. आणि मग मी पुन्हा ड्युटीवर रुजू झालो आणि मग हा सायबर क्राईमचा हा विषय झाला मित्रांनो.
म्हणून मी आवाज उठवलेला आहे. आणि अशा प्रकारे मला निखिल गुप्ता सरांनी सहा तासामध्ये हे केलं, त्यामुळे मी मुकेश नाहटा यांचे आणि काही आपल्या धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, जे वाल्मिक कराडचं एन्काउंटर प्रकरण आहे त्यामध्येही मला बोलवलं होतं एन्काउंटर करण्यासाठी, ते सर्व सर्व पुराव्यासहित मी हे केलं. आणि माननीय एस पी सरांना कशा प्रकारे मी I tap gift दिला होता, म्हणजे मी सुद्धा खड्ड्यात गेलो, हे सगळे माझे पुरावे उघड करून माझ्या अकाउंटचं स्टेटमेंट एका व्हिडिओमध्ये मी दाखवले, कसे दहा लाख रुपये आले, त्याच्या अगोदर फक्त नऊशे रुपये माझ्या अकाउंटला होते मित्रांनो. आणि अशा प्रकारे मी सगळं अकाउंट ओपन करून दाखवलं. आणि मला धमक्या, आता मारहाण, रात्री तीन लोक आलेले, मी इथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला एक जण एकाला मी पकडून दिलं, त्यांच्याकडे महाराष्ट्र पासिंगची गाडी होती आणि आता त्यांचा शोध चालू आहे अशा प्रकारे. आणि आता आपल्या लक्षात आलं असेल काय झाले, त्यानुसार मी मग गुजरात राज्यातील मुकेश नाहटाच्या फार्म हाऊसवर काय काय चालतंय, ड्रग्स येतात, रेव पार्टी होते, मुली येतात, सर्व काही होतं, तेथील इन्कम टॅक्स ऑफिसर येतात, I P S अधिकारी येतात, त्या ठिकाणी एन्जॉय करतात. दारूबंदी असताना सुद्धा त्या ठिकाणी मद्यसाठा असतो, अंजूची रूम आहे बाजूलाच, त्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात अजूनही तुम्हाला मोठा साठा मिळतो, तो मद्य सम्राटच आहे. आणि त्यांनी कशा प्रकारे प्रॉपर्टी जमा केली, त्यामध्ये बिझनेस पार्टनर निखिल गुप्ता आहेत, काही महाराष्ट्राचे I P S आहेत, काही महाराष्ट्रात नोकरी करणारे I P S आहेत. अशा प्रकारे मुकेश नाहटा एक पाच वर्ष सात आठ वर्षाखाली मुंबई इंडियन्सचे टी शर्ट बनवायचा आणि आज पाच हजार करोडचा तो मालक झालेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मी आवाज उठवलेला आहे आणि आज इथपर्यंत आहे. माझे सगळे प्रूफ, ऑडिओ रेकॉर्डिंग, ज्या प्रकारे मला मुकेश नाहटाने शिवीगाळ केली ते सुद्धा माझ्याकडे मी पाठवलेलं आहे एका व्हिडिओमध्ये. तर माझे तसे व्हिडिओ तुम्ही काढून ओपन करून यूट्यूबवर P S I Ranjit Reddy या नावाने टाकलं तर भेटेल, किंवा माझ्या Instagram I D P S I Ranjit Reddy याला जरी तुम्ही फॉलो केलं तर ते तुम्हाला व्हिडिओ दिसतील. तर अशा प्रकारे माझ्यावर अन्याय झाला आणि मी या अन्यायातून पेटून उठलोय आणि मदत मागितली मराठी मीडियाला, काही टी व्ही नाईनला प्रूफ पुरावे दिले, त्यांनी काही आवाज, काही माझ्या मित्रांना ज्या प्रकारे विलास बडे, ए बी पीचे राहुल कुलकर्णी, पुण्यनगरी लातूरचे सारथीचे कोटलवार, काँग्रेसचे मीडिया प्रभारी सूर्यवंशी यांना सगळे पुरावे पाठवले, परंतु अजून मला कोणीच मला मदत केली नाही किंवा मा माझा आवाज उठवला नाही. म्हणून मी सोश मायबाप सोशल मीडियाच्या जनतेच्या आधारे मी माझा लढा चालू ठेवला आहे आणि मला मराठा समाजाने यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे, साथ दिलेला आहे, कॉन्फिडन्स दिलेला आहे. तर मित्रांनो, हा होता स्टार्ट टू एंड असा आत्तापर्यंतचा एकच व्हिडिओ, सगळ्यांनी बघा आणि माझ्या इंस्टाग्राम I Dila follow करा, Ranjit Reddy P S I या नावाने. चला मित्रांनो, गुड नाईट आता.